नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो आहेत आज आपल्या बागेमध्ये. ही आपली केशर आंब्याची बाग आहे. ही केशर आंब्याची बाग आहे, दोनशे झाड आहेत आपली टोटल. तर आता आपली जी छाटणी चालू आहे, आंब्याची छाटणी. आता ही जी हार्वेस्टिंग झाल्यानंतरची आपली ही छाटणी आहे. हे पाच वर्षाचे ते सहा वर्षाचं झाड आहे. तर हे जे आपण आता छाटणी करायला चालू केलेली आहे मित्रांनो, कारण आता छाटणी जर केली तर नंतर चांगला फुटवा फुटतो, मालही चांगला लागतो आणि या पद्धतीनं आपल्याला छाटणी करायची असते. हे बघा, जेणेकरून झाडाला सूर्यप्रकाश मिळावा या उद्देशाने ही आपली छाटणी केलेली आहे. आणि झाडाची उंचीही वाढत नाही, त्यामुळं झाड डेरेदार होतं, मालही व्यवस्थित लागतो, फुगवण क्षमता चांगली राहते त्याची. आता हे मध्येच आपण शेवग्याची झाडं लावलेली आहेत, आता ही काढून टाकणार आहेत. तर या प्रकारानं आपली छाटणी चालू आहे. हे बघा, हे आमचे पोपट आहेत, तर हे छाटणी करतात. जास्ती उंचीही वाढू द्यायची गरज नाही आपल्याला, त्यामुळे शेंड्याची वगैरे छाटणी चालू आहे. वर झाडावरती चढून छाटणी करायला चालू आहे मित्रांनो. आता काय होतं, पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये अशी ही ह्याला कोवळी पानं फुटतात आणि पानं फुटल्यानंतर ही बघा लगेच ह्याच्यावरती असं रोगही चालू होतो, सुकायला चालू होते, किड्यांचा प्रादुर्भाव होतो जास्तीत जास्त. तर ह्याच्यापेक्षा बी अगोदर जे लोक छाटणी करतात, एक दोन महिने साधारणतः ज्यांचा आंबा लवकर निघतो ते लोक लवकर छाटणी करतात. हे अशी कोवळी पानं येतात आणि मग आता हे ह्याला असे कीटक हे खाऊन टाकतात. तर त्याच्यामुळं काय लवकरात लवकर छाटणी केली तर, उन्हाळ्यामध्ये छाटणी केली तर लवकर येते, पण आता थोडं लवकर यावर्षी लवकरच पावसाळा चालू झाला आपला, त्यामुळे ह्याला नवती लवकर फुटलेली आहे. बाग काढायला चालू होती तरी नवती चालू झाली ती. आता ही अशी पूर्ण छाटणी आज आमचा चालू झाला.
काढू का अजून एक?
चालू राहते म्हणा, व्हिडिओ चालू झाला का?
हां, झालं.
या मित्रांनो जेवण करायला बघा, लाल चटणी, घेवड्या शेंगाची भाजी, वाळली भाकरी, आंबा आणि आपल्या शेंगा, शेतामधला बेत आपला नंबर एक.
एक नंबर शेतातलं जेवण. दाबा तिथलाच बलणार.
अजून बघा.
छाटणी करताना प्रथम ही जी काड्या आलेल्या आहेत, म्हणजे ह्याला पहिलं तौर लागलेला आणि किंवा माल लागलेला असतो, तर ते अगोदर काढायचं असतं पहिल्या स्टार्टला. पहिलं काम तर तेच आहे. ते काढून झाड एक आपलं एक पंचवीस टक्के ते चाळीस टक्के असं रिकामं करायचं त्याला. तर ह्याचं हे काड्या आहेत, कारण ह्याला पुढे माल येणार नाही नक्कीच आता. तर त्याच्यामुळं ती जी फांद्या आहेत ज्याला तौर लागला आहे ते अगोदर ती पहिलं छाटून टाकायचं. ते छाटणी करण्यासाठी एक आपली कात्री असते, तर एका चांगल्या कंपनीची कात्री घ्यायची. कात्री पण गरजेचीच असते, कारण दुसरं कशाने तुम्ही केलं तर ते झाडावर त्याचा साईड इफेक्ट होतो. त्यामुळं कात्री चांगली क्वालिटीची असलेली बरी असते आणि काम हे सोपं होतं, पटापट उरकतं काम. वडा हां खानते बेकरला डोळा बघून तर तिथे डोळे ठेवायचे आणि छाटायचं त्याला. पळती लय बारक्या फऱ्यावर जाऊ नको. तर या पद्धतीचं असं ते झाडाची छाटणी करावं लागते मित्रांनो. हे एक काम केलं की नंतर आता एक काम आहे, तर हे आंब्याच्या जी बुडाला आहे ते आपण औषध लावलेलं नव्हतं, तर ते आता लावणार आहेत. तर हे आपलं आता मुरू घातलेलं आहे आपण, हे चुना आणि मोरचूद आहे, तर हे बुरून आपलं ह्या ब्रशच्या साह्यानं आपण त्याला ते लावणार आहेत. आता आज दिवसभराचं हेच काम आहे. इकडे छाटणी करायला चालू आहे आणि आमचं काम हे आता झाडाच्या बुडांना लावायचा हा कलर औषध. अशी पावसाळ्यात बघा किती छान नवती फुटली होती, तरी तुम्ही बघू शकता कसा याच्यावरती रोग पडतो लगेच. त्यामुळं आता हे काढणंच गरजेचं आहे, काढून टाकायचं. काढल्यानंतर नवीन पुन्हा पालवी फुटते, झाडी चांगलं डेरेदार बनतं आणखी.
आता ह्याला आपण गेल्या वेळेस औषध लावायला लेट झालो. बघा झाडाची अवस्था बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर हे असं ह्या किड्याने पोक पोकर किड्याने ह्याला पोकरायला चालू केलेलं आहे. त्याच्यामुळं झाडाचा एक फांदासुद्धा इथलाही मोडलेला आहे आपला. तर आता ह्यावेळेस ह्याला जी कटिंग करून ह्याला औषध लावणार आहे. आता चांगलं झाड आलं तर एक बाजू ह्याची तुटली गेली. हे असे बघा हे किडे कसे त्रास देतात. या किड्यानं कसं म्हणजे पूर्ण ह्याचं जीवनसत्व अन्न द्रव्य सगळं समाप्त करते त्यातलं. वाळवलं पूर्णपणे. ही खोड किड्यांचा प्रादुर्भाव होतो ह्याच्यामुळं, तर त्यामुळं ते लावणं गरजेचं आहे. बघा झाडावरती सध्याची अवस्था कशी आहे. त्यामुळं आता ही छाटणी योग्य आहे, छाटणी करली केलीच पाहिजे. यानंतरचा हे जे जमीन आहे ते ह्याच्यामध्ये आता आपल्याला कुळवून मोगडून ह्याच्यामध्ये सोयाबीन करणार आहे. एक सोयाबीनचं उत्पादन फक्त येतं ह्यातलं, नंतर दुसरं उत्पादन घेता येत नाही. कारण दुसरं उत्पादन घ्यायचं झालं तर मग नंतर पाऊस हे चालू होतो, ह्याला तौर निघायला चालू होतो. त्यामुळे एकच उत्पादन सापडणार यावर्षी. तर मित्रांनो तुमची ही बाग असेल तर छाटणी चालू करून घ्या. या दोन चार दिवसामध्ये छाटणी करून घ्या. भेटूया आणखी पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब चॅनलला करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.